शुक्रवारची सकाळ आणि मस्त सूर्य उगवलेला आहे. आज वातावरण जरा थंड थंड वाटतंय, म्हणजे थंडी पडत चालली आहे. इकडं पिल्लं खेळत आहे. हे रात्रभर होतं घरामध्ये पिल्लू आणि ही बाहेर होती. आणि याला काय झालं, अचानक शी लागली <laughs> तर बाथरूमच्या बसकरावरच करून टाकले, म्हणजे मोरीच्या जवळ बसकर होतं ते पाईप पुसणं होतं त्याच्यावर करून टाकले. आता ते धुवावं लागेल. आणि इकडं मी आता काढत आहे रांगोळी आणि ही आहे 9 ते 9 टिपके काढलेले आहे आणि आता घेते काढून. काय म्हटली? गॅसची टाकी संपली. भाजी काय करू राहिली? काळ्या मसाल्याची फ्लावर केली का? मी भेंडी केली. म्हणजे बघा, फक्त फ्लावर ही पिवळीच नाही होत तर काळी पण केली जाते आणि आईने काळी बनवली आहे. चला आता मी ती ना गॅसची टाकी जी आहे ती बसून देते. एका हातात उचलली बघ. खिडक्या उघड फक्त, काय शेगडी बिगडी दरवाजा देते ना उघडे करून. झालं चालू. अक्काला दिला आता गॅस लावून आणि चला आता मी चालले. चला आज दिवसभर पाणी आहे आणि आता चालू आहे झाडांना आपल्या बगीच्याला पाणी द्यायचं काम. आणि पावसामुळं बघा हे पुन्हा जसं आहे तसं पुन्हा खडक दिसायला लागलेले आहे. आता यांना पुन्हा काम करावं लागणार आहे. आता हे ओलं केलं आहे, आता उद्या याच्यातलं गवत वगैरे काढते मी. आणि मस्तपैकी आपल्या हे जे आहे वांग्याचं झाड त्याला एक छोटंसं असं वांगं आलेलं आहे. तर असे एक दोन आले असते ते छान झाले असते, भाजी झाली असते. आता हे एक वांग्याचं काय करायचं. आणि हे दुसरं आहे ते तर अजून छोटंच आहे बाळ. तिकडचं आहे पण तिकडच्या वांग्याला अजून काहीच वांगं नाही आहे. असे ते सावलीत झालं आहे ना त्याच्यामुळं असेल बहुतेक कदाचित. आता इकडं पाणी चाललं आहे द्यायचं. आता हे जे आहे मिरचीचं काही उपयोग नाही, काढून टाकावं, त्याला काही येतही नाही आणि काही नाही. आता ह्यांना पाणी द्यायचं काम चालू आहे. आता हे काय कसे पानं पडायला लागले सगळे. आणि हे जे आहे तर ते हे फुलं आता उगवतील, पण लय उशिरा येऊ राहिली हे. तसं हां नोव्हेंबरमध्ये येतातच म्हणा हे. यावेळेस ऑक्टोंबरमध्ये होती ना दिवाळी, नोव्हेंबरच्या ह्याच्यात येतात हे पांढरे. चला मग आता हे आता हेच लक्ष देऊ राहिलेली आहे पाणी द्यायचं काम. आज जायचं होतं बाहेर पण केलं कॅन्सल.
ते नळी टाकून. आणि इथं पण इतकं भारी केलं होतं, तिथं सगळं काय झालं, माती पुन्हा ढासळली गेली आणि खडक अशी खडे खडे दिसू राहिलेली आहे, प्लेन नाही दिसत. पानं तर पडतच राहत आहे आता, सकाळी झाडलं तरी आहेच. मी काढलेली रांगोळी सकाळची ही 2-3 दिवस राहीन चांगली, जर कुणी कुत्र्यानी नाही पुसली तर, नाही तर कुत्रं डायरेक्ट येऊन बसतं याच्यावर. चला आता मस्त असं संध्याकाळ झाली आहे आणि आपला मका पेरला, गहू पेरलं. आपण जाऊ आता एक दिवस बघायला वावरामध्ये किती उगवलं. आत्ताच जस्ट पेरलेलं आहे ना त्याच्यामुळं. आणि ते पिल्लं फिरत आहे. संध्याकाळ झाली आहे आणि आता चिमणा पाखरं घरी येऊ राहिलेली आहे. आणि माझी रांगोळी या पिल्लांनी पुसून टाकली. त्यांना असं वाटलं इथं काय बसायला जागाच आहे बाबा, मस्त काही म्हणजे अंथरलंय <laughs> त्याच्यावरच बसले, दिले पुसून टाकून. संध्याकाळी आता टाकली आहे खिचडी. मका वगैरे पेरलाय म्हटलं पाहू पाहायला. आज स्प्रिंकलरने पाणी दिलेलं. तू काय केली भाकरी? कोणती? बाजरीची? मी म्हटलं नागलीच दिसली मला एकदम. लाखाचा स्वयंपाक होत आलेला आहे. मस्त पिवळा पिवळा पक्षी आलेला आहे, इथून दिसला नाही. इथं कोणता पक्षी काय ना, सुगरण पक्षी तर अगदी चिमण्यासारखं असतं, हा वेगळाच आहे, मला काही ओळखू येत नाही. पण पिवळे पक्षी खूप आहे इथं. आणि पट्टी जी आहेत ना आपण मका पेरलेला तिकडं पण भरपूर दिसतात. आणि आता कोकिळ होता, ओरडत होता. मस्त सकाळ उजडलेली आहे आणि वातावरणामध्ये गारवा जाणवतोय. इकडं तांबडं फुटलेलं आहे, किती लाली लाल झालेलं आहे. आणि आमच्या इकडे ना आता वाघ पण यायला लागलेले आहे. आकाशात चंद्र अजून आहे आणि आमचं पिल्लू इथं बसलेलं आहे. थंडी वाजती? कशाला आलं बाहेर? दूध पिलं आलं बाहेर, आईची वाट पाहत आहे. आकाशातलं चित्र, आकाशामधलं मस्त तांबडं तांबडं फुटलेलं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, चला आजचा दुसरा दिवस आणि आता मी कोबू चिरून पाण्यात ठेवलेला आहे मीठ टाकून. आता ते जीवनसत्व जात असलं तरी काही नाही, पण याच्या अगोदरच म्हणजे धुवावं लागतं, पण नको म्हटलं, ते वाटलं मला ती धुवून काढावं. आणि इकडं सगळं चिरून वगैरे ठेवलेलं आहे. आता मी भाजी बनवत आहे कोबूची, सिंपल. चला आता मी तेल टाकलेलं आहे. ही भाजी थोडीशी तेलातली मस्त लागते बरं का.
मोहरी, जिरे, आता ह्याच्यामध्ये टाकत आहे लसूण, थोडा कढीपत्ता आणि मिरच्या. तसं मी हे नेहमी काय करते, लाल तिखटातलीच बनवते, पण आता हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. आणि आता हे छान असं मस्तपैकी फोडणी देऊन घ्यायची आहे. थोडीशी हळद. आता याच्यामध्ये मी टाकत आहे चिरलेला कोबी. आता मस्तपैकी काय करायचं आपल्याला, हलवून घ्यायचं आहे. मीठ. आणि आता छानपैकी अशीच वाफेवर शिजवून घ्यायची आपल्याला, पाणी न टाकता.
काय म्हणतं, काय म्हणतं? अक्का काय करते, गहू उपसून टाकू राहिली आहे. गहू पेरले त्याचं उरलेले गहू आहे ना, का ग? गहू पेरलेले त्याचे गहू आहे ना.
घोडा आणला का?
थांब आता.
पायाची माती परत लागायची त्या कागदात.
पेरलेल्या गव्हामधून काही हे उरलेले गहू होते आणि त्याच्यामध्ये होतं बहुतेक औषध होतं, म्हणजे कीटकनाशक वगैरे काही टाकतात किंवा ते पेरायच्या अगोदर ते करतात ना प्रक्रिया ते. आणि मग आता ते आकानी धुवून त्याच्यावर आता हे जे आहे कागद अंथरलेलाच होता, आता यावरती वाळत घालून ठेवून देते, म्हणजे हे धान्य म्हणून खायला उपयोगी येईल. माझा स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मग मी निघाली आणि डबा घेतला मी आणि एकाएकी जाणं झालं. आणि कुठं चालले आहे, चला मी तुम्हालासुद्धा घेऊन जाते माझ्याबरोबर. तर आपण जाणार आहोत शिर्डीला, पण तिथं आता देवदर्शन नाही करायचं, तिथं माझं काम आहे, तर तेवढं काम केलं का पुन्हा निघून यायचं आहे. आणि जमलं तर आपण देवदर्शन पण करूया जर मिळालं तर. आणि तसाही फोन अलाउड नाही आहे आतमध्ये मंदिरात, पण चला तुम्हाला जर शिर्डीचं थोडंसं दर्शन तर करून आणते माझ्यासोबतमध्ये. तसं पाहिले पण असेल तुम्ही शिर्डी. 2 स्टॉप घ्यावं लागले मला. आणि मग आता चला हे तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवत दाखवत मी शिर्डीला घेऊन चालले.
10 किलोमीटर आहे, पण तरी पण कधीच असं नाही, कारण खूप वळसा घालून यावं लागतं. असं पण नाही की निघालो आणि आलो. इकडून उतरा म्हणजे 2-3 स्टॉप घ्यावा लागतात आणि मग यावं लागतं.
तर चला म्हटलं आपण जाऊया शिर्डीला. दर्शन होतं का नाही काय माहिती, तर तेवढं शिर्डीच्या मंदिराचा परिसर बघू. आता डबाही घेतला त्याच्यामुळं काय.
शिर्डीविषयी तर तुम्हाला सांगायलाच नको. आता शिर्डी म्हणजे एक पवित्र स्थान आणि साईबाबाचं मंदिर आहे, हे सर्वांना माहितीच आहे. आणि चला आता आलेला आहे शिर्डी आणि मी जवळजवळ दाखलच झालेली आहे शिर्डी. आणि आता स्टँडवर उतरणार आणि माझं काम झाल्यानंतर मग मी तुम्हाला मंदिराचा परिसर वगैरे दाखवते. आणि डबा तर घेतलेला आहे, त्याच्यामुळं मी काय तिथं प्रसादालयामध्ये जेवणार नाही आहे. आणि म्हणजे किती वेळ लागतं ते काम त्याच्यावर माझं अवलंबून आहे.
चला आले मी शिर्डीमध्ये. साई मंदिराजवळच गाडी उभी आहे. गाडी थांबली. आता माझं काम तिकडं आहे, तिकडं एकदा चक्कर मारून येते आणि आपण साई मंदिरात जाऊ. संपर्क नाही त्याच्यामुळं शिर्डीमधलं एवढं माहिती नाही रोड कुठले कोणते काय. म्हणजे जे मंदिर आहे ते पाठीमागं आहे आणि माझं काम आता इकडचं पहिलं करून घेते. चला तर हे इकडंच आलेलं आहे आपण. हे बा
माझं काम तर काही एवढं मोठं नव्हतं, झालं म्हणजे अर्धा पाऊण तासामध्ये काम झालं आणि तिथंच डबा खाल्ला आणि निघाले मी. तर म्हटलं आता दर्शन घेऊया. गर्दी मला काही फारशी वाटली नाही, म्हटलं आता आहे ना पटकन दर्शन होईल. पण दर्शन घ्यायच्या अगोदर मोबाईल आणि चपला हे आपल्याला दुसरीकडे जाऊन जमा करावं लागतात आणि म्हणूनच मग मी विचारत विचारत गेली की कुठं जमा करायचं. आता बघा, शिर्डी हे माझ्याजवळचं गाव आहे, पण एवढंसुद्धा मला जास्त माहिती नाही आहे. मी फारशी नाही पण आलेली आहे दोनदा तीनदा. कारण काय तर खूप वळसा घालून यावं लागतं, सरळ सरळ पण नाही ना, त्यामुळं.
चला आले होते पण मोबाईल इथं नाही ठेवता यायचा, मोबाईल आपल्याला तिकडे घेऊन जावं लागेल. तर पाया पडून जाऊ आता. आले ते मोबाईल आणि चप्पल ठेवते, पण आता तुम्हाला घेऊन काही दर्शन <laughs> पण आता मी ठेवू राहिले मोबाईल आणि ते, त्याच्यामुळे दर्शन काय आता दर्शन करता नाही यायचं. चला आता आपण प्रसाद घ्यायला जाऊ, म्हणजे लाडू.
स्वच्छ सुंदर असं मंदिराचा परिसर होता आणि लाडूचं काउंटर कुठेही मला शोधायला जरा टाईमच लागला आणि अखेरीस आले मी आणि म्हटलं चला आता ही तुम्हाला दाखवावं मी.
चला लाडू म्हणजे देवाचा प्रसाद जो आहे ना लाडू, म्हटलं चला बघूया. इकडे गेली इकडे काही नाही, इकडून जा इकडून जा इकडून जा चालू आहे.
चला, मी लाडू काउंटरवर आलेली आहे आणि हे असे हे चार घेतले प्रसाद. बघा, हे लाडूचं हे काउंटर आहे, म्हणजे इथून जायचं. ही इमारत बघा, पूर्ण दगडी कामामधलं हे बांधकाम आहे. अतिशय सुंदर वाटत होतं म्हणून सांगू. आता इथं मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. इथं साईबाबाची मूर्ती आहे आणि त्या माठातून पाणी वाहतं पाणी दिसत आहे. तर इतकं छान वाटत आहे ना. मग याचं म्हटलं इंस्टाग्रामला सुद्धा एक व्हिडिओ घेण्यासाठी मी एक क्लिप काढली आणि यूट्यूबसाठी सुद्धा.
बरेच जण फोटो पण काढून घेऊन राहिलेले आहेत.
इथेच बसू ना डायरेक्ट.
इथं पण आहे बघा. ही झाडाची कटिंग बघा. हे जे पाणी ना ते अंगावर सुद्धा उडतंय ना, त्याच्यामुळे असं मस्त गार गार वाटतंय. आणि हे सर्व पार्किंग वगैरे,
मुलांना खेळायला पण जागा आहे. हे काही इथं सगळं चाकचुडी हे सगळं
सर्व आहे.
इकडे बघ.
आणि हे झाड बघा, हे बघा इथं. आता इकडे जात.
ही जी आहे ही सर्व पालखी आहे आणि किती मस्त ना सगळं मूर्त्यांमध्ये. चला आता नुसतं फिरायचं आहे, म्हणजे आपल्याला काय. आता हे दुकानं वगैरे दाखवते तुम्हाला. हे बाहेरचं द्वारकामाई जे मंदिर आहेत ना तिथून, आणि तो परिसर पण दाखवते. जवळजवळ मी 11:30 11:45ला दर्शनाच्या रांगेमध्ये उभे होते आणि जवळजवळ 1:30 वाजता कळालं की तुमचे दर्शन जे आहे 4:30-5 वाजता होतील आणि मग मी निघून आली. दर्शन मी बाहेरूनच घेतलं आणि मग मी बाहेर पडले, कारण 4:30 5:30 वाजता गाडीच नाही आहे. आणि आपले जे इकडं म्हणजे गावामध्ये, आपल्याच गावामध्ये यायला शेवटची गाडी 6 वाजताची आणि मग कुठं थांबू मी, आणि इथूनच मला पुन्हा मग वळसा घालून पुन्हा यावं लागेल नाही का.
चला, हे घेतलं मी दादाकडनं. आणि दादाकडं बघा हे, आणि एकदम म्हणजे प्राईस पण तो व्यवस्थित करून देतो, असं नाही. कधी आले तर दादाकडनं घ्या तुम्ही. चला, आता हे घेतलं मी, बांगड्या पण घेतल्या. सर्व झालं 100 रुपयाचं आणि चालले आहे आता घरी. चला आता स्टँडकडे जाऊ आणि जाऊ घरी. हे स्टँड आलेलं आहे, शिर्डी स्टँड. शेंगदाणे घेऊ आपण खायला.
तर येता येता मला जवळजवळ 3:30 वाजले आणि मी इकडून आहे ना आणि इकडून गाडीची वाट पाहत बसले. आत्ताच बसले आणि आत्ताच आली आहे. आता पुन्हा इथून ST बदलायची आणि मग घरी जायचं.